Welcome back to my channel. तर लग्न पाहण्यासाठी जर तुम्हाला आपला ब्लॉग शेवटपर्यंत पाहावाच तर लागेलच ना, तर चला मग कंटिन्यू पाहत राहा.
बघू मस्त. चला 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 आत्ती घेते, चला चला.
तुम्हाला घेऊ
हो हो बसा.
काय झालं?
हा
काय झालं? मसाला येतंय का?
येते घेऊ.
सरका जरा. मस्त तुझ्या भाजीवर बघा बाबा. मस्त मस्त.
हा आता
Same same sari.
Same same sari
Same.
Same.
भैया, ओ भैया, काय आहो भैया, आहो हालायला लागलं.
मी त्याला आत घेताना घेतलाय.
अक्का यायची नव्हती काय?
गेल्या की अक्का कवाच वाहनात लग्नाला.
गेल्या.
वैभव बघ, ए वैभव
पावणे चारचे तांदूळ होते, त्याच्यामुळे आत्ती आणि आरोचे पप्पा लवकरच आले होते, दुपारी दोन वाजताच आले होते. तर आम्ही पटपट आवरून घेतलं आणि आम्ही आलो होतो हॉलवरती. मुक्ताई मल्टीपर्पज हॉल, इथंच वैभवचंही लग्न झालं होतं ह्या हॉलवरती. आणि हा हॉल घरापासून काही अर्धा किलोमीटरच्या अंतरावरती आहे, जवळच आहे, त्याच्यामुळे काय जास्त लांब जाण्याचं येण्याचं काही प्रॉब्लेम नव्हता. आणि इथं आता आम्ही पोचलेलो आहे हॉलवरती बघा. तर अगोदर आता परण्याला जायचं आणि त्याच्यानंतर मग जेवण आहे, जेवण अगोदर ठेवलेलं आहे आणि तांदूळ नंतर आहेत. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बघा नवरदेव परण्याला निघालेला आहे. हे बघा सगळे आपले तयार आहेत. कुलदीप आहेच पुढं <laughs> दिसतोय तुम्हाला, मागणे सगळेजण यायला लागलेले आहेत. आणि इकडं आम्ही साईडलाच उभा होतो. गौरी चल म्हणत होती मला परण्याला जायला, पण आस्था काही सोडेल तेव्हा खरं ती काही जाऊ देणं झाली होती. मग म्हटलं बघूया, तिनं सहजासहजी जाऊ दिलं तर मी जाईनच, नाही तर मग काय थांबायचं इथं साईडला आता बघत. <laughs> वैभव वगैरे जाणार होते, तर वैभव हे बघा पुढं गेला होता कुलदीपचे फोटो काढायला. आणि कुलदीपचा लुक म्हणाल तर एकदम मस्त दिसत होता बरं का तो. <laughs> हे बघा इथं. आणि सगळेजण आले होते इथं, पाठीमागे दिसत आहेत बघा तुम्हाला, आमचे चुलता चुलती पण आहेत हे. आणि इकडं बघा गौरी, रीना, गुड्डी सगळे सगळे आहेत. आणि आज सगळ्यांच्या गाठीभेटी होणार आहेत, त्याच्यामुळे अजून जास्त एक्साइटमेंट आहे लग्नाची. <laughs> कारण माहेरचं लग्न म्हटलं की असं होतं ना, सगळेजण आलेले असतात आणि खूप वर्षानंतर सगळ्यांच्या गाठीभेटी होतात, सो त्याच्यासाठी थोडी एक्साइटमेंट आहे.
खावा, जेवा जेवा.
द्या
नाही घेते त्यांना सगळ्यांना.
तुम्हाला.
हाय करा हाय. संगीता वहिनी हाय करा की. का का
संगीता दीदी लय पांढरं दिसायला लागलाय बघा.
होय का? हम्म हा घे ना पुढे घे तांदळाची, मला पण घे, सगळ्याला घे घे. चला.
तांदळाच्या अगोदरच जेवण होतं, त्याच्यामुळे जेवण वगैरे आम्ही आवरून घेतलं आणि आलोय हॉलमध्ये. इकडं पाठीमागं ना माझी बेस्ट फ्रेंड विद्या बसलेले, सो मी गुपचूप चोर पावलांनी चालले होते तिच्याकडे, पण तेवढ्यात तिनं पाहिलं. तर पुढचं तुम्ही बघा.
सन्माननीय तानाजी बाबा पाटील, माननीय दीपक आबांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या विवाह सोहळ्यामध्ये मंगलमय असं मनपूर्वक स्वागत. सन्माननीय शहाजी बापूंचे सहकारी माननीय भोंगळे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं या विवाह सोहळ्यामध्ये देशमुख आणि हिंगोली परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक सहर्ष सहर्ष मनपूर्वक असं स्वागत आहे. त्याचबरोबर आजच्या या विवाह प्रसंगी सन्माननीय गणेश गायकवाड सर या
आणि इथं आमच्या खूप साऱ्या गप्पा चालल्या होत्या, तुम्हाला समजणार नाही म्हणून म्हटलं सांगूया, कारण हिला मी कालच यायला सांगितलं होतं, हिला जमलं नाही, कारण आपली विद्या पोलीस आहे बरं का. <laughs> माझी बालपणापासूनची मैत्रीण आत्तापर्यंतची आहे ही. आम्ही रोज दोघी हायस्कूलला सोबत जायचो, आम्ही बारावीपर्यंत कॉलेज दोघींनी सोबतच केले बरं का. त्याच्यानंतर ती पोलीस भरती झाली आणि ती तिकडे ट्रेनिंगला आणि मग मी कॉलेजला. खूप वर्षानंतर गाठीभेटी होतात. मध्येच फक्त लग्नानिमित्ताने आमची भेट झाली होती तीन चार महिन्याखाली. तर अशी खूप एक्साइटमेंट होती आणि यायला उशीर का झाला वगैरे आमचं चालू होतं आणि मस्त धमाल. <laughs>
हाय. सोहळा पार पडतोय. खऱ्या अर्थानं ब्रह्मसुतामध्ये गाठ बांधली साधू जन्माची, ब्रह्मसुतामध्ये गाठ बांधली साधू जन्माची आणि आज या पृथ्वी तलावात.
तर इथं काय झालं होतं की आस्था स्टेजवरती जायला नकोच म्हणत होते, ते आवाज वगैरे जास्त सवय नाही ना, त्याच्यामुळे ती जाऊयाच म्हणत होते घरी. <laughs> तसंच तिला घेऊन पाठीमागे थांबले होते मी. आणि पुढं तर तुम्ही बघू शकता फुल्ल गर्दी होती, त्याच्यामुळे आम्ही पाठीमागेच होतो, म्हणून मी मागून शूट घेतले. त्याच्यामुळे इथं एकदम क्लिअर तुम्हाला दिसत नाहीये, पण मी अक्षदा पडल्या की तुम्हाला सगळं क्लिअरमध्ये दाखवते.
चिंतामणि सेवनं लेण्याद्रे गिरिजात्मकं सर्वं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामवंजनं संसदो गणपती कुर्या सदा शुभमंगल सावधान.
घटी
गेला चालू कर असत. मस्त केलता. हा, आलं लग्न.
या ठिकाणी आपण या विनंतीस मान देऊन उपस्थित झालात, या विवाह सोहळ्याची शोभा वाढवली. खरंच दोन्ही परिवाराच्या वतीनं सर्वांचं मनापासून आभार.
सगळ्यांना तुम्हीच नाही ना. हाय आस्था, हाय. हो, वैभव कुठे गेला? चला रीना, हाय हाय दी. कुलदीप, त्याचं लक्ष नाही. कुलदीप, हाय.
शौर्या, तिचं शूटिंग काढ बघू.
ए बघ, घे ग.
आणि इथं आम्ही स्टेजवरती आलो होतो कुलदीप आणि स्नेहाची भेट घेण्यासाठी. म्हटलं चला कॉंग्रॅच्युलेशन म्हणूया आणि <laughs> येऊया साईडला, कारण इकडे सप्तपदीची तयारी चालू झाली होती. तर म्हणलं पटकन सगळ्यांची गाठभेट घेऊया आणि आपलं स्टेज थोडासा रिकामं करूया. <laughs> त्यांनाही थोडंसं सगळेजण भेटणारे असतात, हो की नाही.
ए या ना, ए विद्या, फोटो काढू आपला सगळ्यांचा. हो हो.
तर मग अशी तुम्हाला मी म्हटल्याप्रमाणे मी जवळून तुम्हाला सगळ्यांचं व्हिडिओ दाखवेन म्हटलं होतं ना, नवरा नवरी आपले. तर इथं बघू शकताय कुलदीप आणि स्नेहाचा लुक कसा होता लग्नातला आणि सप्तपदीचा पण. मोरपंखी साडी बघा सप्तपदीच्या वेळी घातली होती. मी म्हटलं खूप मोठा व्लॉग शूट करून दाखवण्यापेक्षा शॉर्टमध्ये तुम्हाला सगळा व्लॉग म्हणजे पूर्ण लग्न पाहायला भेटेल आणि मेन नवरा नवरी पाहायला भेटतील व्यवस्थित. तर असं झालं कुलदीप स्नेहाचं लग्न. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.